माझं नाव कल्पेश बापू माडी. आम्ही विटनेर गावामध्ये भास्कर राखुंडे यांच्या शेतामध्ये आलेले आहेत. तरी त्यांच्या शेतामध्ये आज आर्डोर कंपनीचं विजय हे वाण अतिशय उत्कृष्ट प्रमाणामध्ये जमलेलं आहे प्लॉट. हे वाण विजय कंपनीचं कुठल्याही रोगाला बळी पडत नाही आणि हे वाण व्यापाऱ्यांचं एकदम उत्कृष्ट असे वाण निघणारे आहेत. किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि उन्हाळ्यामध्ये विजय विराट हे वाण अतिशय उ- उत- उत्कृष्ट प्रमाणात मागणी व्यापाऱ्यांची आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो. आम्ही यावर्षी मागच्या मागच्या वर्षीसुद्धा देखील लावली होती, म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी सांगतो की विजय आणि विराट हे वाण जरूर लावावे.
माझं नाव दीपक विठ्ठल भगत, राहणार विटनेर, तालुका जळगाव तालुका जळगाव जिल्हा जळगाव. इथलं प्लॉट राखोंडे साहेबांचा प्लॉट आहे. विजय कंप कंपनीची व्हरायटी आहे आणि अशा वातावरणात सुद्धा खूप छान आहे आणि कुठला अटॅक वगैरे नाही आहे आणि साईज वगैरे खूप चांगली आहे आणि बगीचा खूप चांगला जमला आहे. मी दोन तीन वेळा पाहण्यासाठी आलो आणि इथे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. खूप चांगली व्हरायटी आहे, सेटिंग वगैरे व्यवस्थित आहे, चांगली आहे आणि साईज पण आठ नऊ किलोची झालेली आहे जवळपास. रोगाचा कुठलाही प्र प्रादुर्भाव नाही आहे आणि चांगल्या कंपनीचं बियाणं आहे आणि तुम्ही पुढच्या वरती वर्षी वापरू शकता, येणाऱ्या सीझनमध्ये लागवड करू शकता. धन्यवाद.